तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काँग्रेसने 6 दशकात 75 वेळा बदलले संविधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शरसंधान. म्हणाले, काँग्रेस हा संविधान दुरुस्तीच्या रक्ताला चटावलेला शिकारी. आज विस्तार, दिग्गजांना दे धक्का, अनेक बड्या नेत्यांना भोपळा. एकनाथ शिंदे अखेर झाले राजी. 1991 मध्ये झाला होता नागपूरमध्ये शपथविधी. शिंदेंचा मुक्काम अजूनही वर्षावर, मंत्रिमंडळ विस्तारानंतर फडणवीस ताबा घेणार. निवास वितरण नाही, आमदार कुठे थांबणार? विधिमंडळ हिवाळी अधिवेशन. मंत्रिमंडळ विस्तारानंतरच मंत्र्यांना सोडून आमदारांच्या खोल्यांचे केले जाणार वाटप. राजकोट किल्ल्यावर उभारणार शिवरायांचा 60 फूट भव्य पुतळा. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या कंपनीला कंत्राट. दत्तक प्रक्रियेतील अडथळे दूर करण्याची गरज, समाजाची गरज ओळखून सर्वोच्च न्यायालयात ऐतिहासिक जनहित याचिका दाखल. महायुती संख्याबळासमोर महाविकास आघाडीची कसोटी, सत्ताधाऱ्यांवर अंकुश कसे ठेवणार याकडे लक्ष. विरोधकांकडे कर्जमाफी, बिघडलेले कायदा व सुव्यवस्था तसे परभणीतील हिंसाचाराचे अस्त्र. पुष्पाची रात्र तुरुंगातच, बाहेर पडल्यावर चाहत्यांचे मानले आभार. अल्लू अर्जुन पीडित कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करणार. हनुमान मंदिर कारवाईला स्थगिती, नागरिकांसह राजकीय दबाव वाढल्याने रेल्वे मंत्र्यांचे आदेश. नोटीस रद्द करत मध्य रेल्वेची माघार. नववर्षात 50,000 पदांची मेगा भरती, गृह, शालेय शिक्षण व आरोग्य पशुसंवर्धन विभागाचे नियोजन. दिल्लीचे प्रदूषण 2 वर्षात कमी होईल, सरकारच्या उपाययोजना. नितीन गडकरी यांनी दिला विश्वास, पराळी जाळण्याचा प्रश्न सुटणार. शिर्डीतील साई मूर्तीचे होणार 3D scanning, तज्ज्ञांची समिती स्थापन. 20 डिसेंबरला दुपारी मंदिर बंद राहणार. सारंगखेड्याच्या बाजारात 1800 अश्व दाखल, 14 राज्यातील उमदे अश्व वेधतायत लक्ष. 15 दिवसात होते 5 कोटीहून अधिक उलाढाल. मुंबईत गुलाबी थंडीची अनुभूती, पारा 20 अंशाच्या खाली घसरला, गारठा वाढण्याची शक्यता. नेव्ही नगर वगळता मुंबईची हवा सुधारली, हवेचा सरासरी निर्देशांक 130 वर घसरला. यंदा कोकण हापूसचा हंगाम 90 दिवसांचा, 15 मार्चपासून हंगामाला सुरुवात. यंदा आवक 30% वाढणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.